नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण कापसापेक्षा पण मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार इडली कशी बनवायची हे पाहणार आहोत. या अगोदर पण मी इडलीची रेसिपी पोस्ट केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण तुम्ही जाऊन बघू शकता. पण ते शूट मी उन्हाळ्यात केले होते आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळा म्हटलं की थंडी, थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ फर्मेंट होण्यासाठी काय करायचे यासाठी खूप साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. आणि इडली जाळीदार होण्यासाठी, पांढरी शुभ्र होण्यासाठी काय करायचे यासाठी पण मी काही टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही पण अशा पद्धतीने इडली बनवा, तुमची पण इडली अगदी परफेक्ट होईल. आणि इडलीसोबतच चविष्ट अशी ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची हे पण आज आपण पाहणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe मराठीला subscribe करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. सर्वप्रथम इडली बनवण्यासाठी तांदूळ आणि डाळीचे योग्य मेजरमेंट घेतले ना तर इडली परफेक्ट होते. यासाठी इथे मी 3 बाउल रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही ना तो तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी इथे मी 1 बाउल उडदाची डाळ घेतली आहे. 3 बाउल तांदळासाठी 1 बाउल उडदाची डाळ असे मेजरमेंट घेतले आहे आणि 1 बाउल पोहे घेतले आहेत. तुम्ही पोह्याऐवजी शिजलेला भात असतो ना तो पण वापरू शकता. पण भात वापरत असताना आपण ज्यावेळेस ह्या सर्व गोष्टी मिक्सरमधून वाटून घेणार आहोत ना त्यावेळेस घालून घ्यायचा. इथे मी पाव कप म्हणजे 4 चमचे साबुदाणा घालून घेणार आहे. साबुदाण्यामुळे काय होते ना, इडली अगदी पांढरी शुभ्र होते आणि त्याचा जो सॉफ्टनेस असतो ना तो दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी साबुदाणा घालून घ्यायचा आहे. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि हे 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. मी तुम्हाला डाळीचे, तांदळाचे, साबूचे किंवा पोह्याचे जे प्रमाण सांगितले आहे ना ते अगदी योग्य आहे. तुम्ही पण या पद्धतीने इडली नक्की ट्राय करा. हे सर्व स्वच्छ धुवून झाले की यामध्ये 1 चमचा मेथ्या घालून घ्यायचा. मेथ्या हा उष्ण असतो, त्यामुळे इडलीचे पीठ फर्मेंट करायला मदत होते, त्यामुळे इथे मेथ्या स्किप न करता नक्की घालायचा. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि हे आपल्याला 5 ते 6 तास भिजत ठेवायचे आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe मराठीला subscribe करायला विसरू नका. इथे 6 तास झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता डाळ, तांदूळ, पोहे व्यवस्थित असे भिजले आहे. आता यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे आणि हे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व पाणी निथळायचे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे.
आता यामध्ये अर्धा कप स्वच्छ पाणी घालायचे आणि आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. इथे आणखी एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, हे आपण ज्यावेळेस मिक्सरमधून वाटणार आहोत ना, त्याची अगदी बारीक अशी पेस्ट नाही करायची. जाड रवा असतो ना आपला, त्याचे जसे टेक्स्चर असते ना त्या पद्धतीने आपल्याला इथे इडलीच्या बॅटरचे टेक्स्चर ठेवायचे आहे. त्यामुळे काय होते ना, इडली अगदी जाळीदार होते आणि टम फुगते. इडलीचे पीठ फर्मेंट करण्यासाठी स्टीलचे भांडे वापरा. जर आपण जर्मनचे भांडे वापरले तर पीठ काळे पडते आणि जर काचेचे आपण भांडे वापरले तर काय होते ना, काचेचे भांडे थंड असते, त्यामुळे पीठ फर्मेंट होत नाही. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता हे जे आपण मिक्सरमधून दळून घेतोय ना, ते फर्मेंट होण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवायचे. उबदार ठिकाण म्हणजे कोणते? आपला किचन कट्टा असतो ना, त्याच्या खालची जी जागा असते तेथे तुम्ही हे ठेवू शकता. किंवा ज्यांच्या घरी ओव्हन आहे, ओव्हनमध्ये जरी आपण हे पीठ ठेवले ना तर पटकन फर्मेंट होते. ओव्हन 2 मिनिट प्रीहीट करायचे आणि नंतर ते बंद करून त्यामध्ये हे पीठ ठेवून द्यायचे. इथे मी सर्व पीठ दळून घेतलेले आहे. आता हे आपण एकजीव करून घेऊ आणि एकजीव करताना चमच्याने नाही करायचे, अशा पद्धतीने हाताने जर एकजीव केलं ना तर आपल्या हाताची जी उष्णता असते ना ती या पिठामध्ये उतरते आणि पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. तर यावरती झाकण ठेवायचे आणि हे रात्रभर मी फर्मेंट करून घेणार आहे. आता हे आपण जे भांडे ठेवणार आहोत ना ते असे न ठेवता एखाद्या खोलगट ताटात किंवा खोलगट ट्रेमध्ये ठेवून द्यायचे. मी असे का म्हणते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार. हे पीठ रात्रभर फर्मेंट करून घेतले आहे आणि ते व्यवस्थित असे फर्मेंट पण झाले आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ अगदी फसफसून ते खालच्या ट्रेमध्ये पण गेले आहे. यासाठी मी तुम्हाला इथे खोलगट ताट किंवा खोलगट ट्रे ठेवण्यासाठी सांगितले होते. वाव, तुम्ही बघू शकता पिठाला जाळी तर किती छान पडली आहे. याचा अर्थ आपली इडली पण अशीच जाळीदार होणार. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि वातावरण थंड असताना सुद्धा आपले पीठ अगदी व्यवस्थितरित्या फर्मेंट झाले आहे. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या काही टिप्स सांगते, जे काही मेजरमेंट सांगते ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर या पद्धतीने इडली बनवली तर तुमची पण इडली इतकीच मऊ लुसलुशीत बनून तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता पीठ किती हलके असे झाले आहे, अगदी परफेक्ट. आता काय करायचे, जेवढे पीठ आपल्याला इडलीला पाहिजे आहे ना तेवढे एका भांड्यात काढून घ्यायचे. इथे मी एका पातेल्यामध्ये पीठ मला जेवढे पाहिजे तेवढे काढून घेणार आहे. आणि इडलीच्या काढलेल्या पूर्ण बॅटरमध्ये कधीच मीठ नाही घालायचे. जेवढे आपल्याला पीठ पाहिजे आहे तेवढे साईडला काढून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. माझी कोणत्याही रेसिपीचे शूट चालू असेल तर माझ्या लहान मुलाला मध्ये मध्ये करायला खूप आवडते. आता तोही याच्यामध्ये मीठ घालत आहे. लहान मुलांना ह्या सर्व गोष्टी नवीन असतात ना, त्यामुळे त्यांना खूप कराव्याशा वाटतात. आता हे आपण व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ.
पिठामध्ये मीठ एकजीव झाले, इडली पात्र घ्यायचे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून तेल घालून घेऊ. यामध्ये तेल घालून झाले की इडलीचे पीठ घालून घेऊ. इडली पात्रामध्ये मी पीठ घालून घेत आहे, तोपर्यंतच काय केले आहे ना, इडलीच्या कुकरमध्ये मी पाणी उकळायला ठेवले आहे. ही जी मी टिप सांगितली आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. इडलीच्या भांड्यात जर पाणी खळखळ उकळले आणि नंतर आपण त्यात इडली पात्र ठेवले तर इडली फुगण्यास मदत होते. आणि जर आपण कोमट पाणी किंवा थंड पाणी असतानाच आपण त्याच्यामध्ये इडली पात्र ठेवले तर इडली जास्त फुगत नाही, त्याला फुगण्यासाठी स्कोपच भेटत नाही. त्यासाठी इडलीच्या भांड्यात आधी पाणी खळखळ उकळू द्यायचे आणि नंतरच त्यात इडली पात्र ठेवून घ्यायचे. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आणि आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण इडलीच्या कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवतो ना त्याच्यामध्ये लिंबाची फोड घालून घ्यायची. त्यामुळे काय होते ना, इडलीचे भांडे काळे नाही पडत. त्या इडलीच्या भांड्यात इडली पात्र असे ठेवायचे ना, जी वरची प्लेट असते ना त्याचे होल खालच्या पात्रातल्या इडलीवरती यावे. त्यामुळे काय होते ना, खालून येणारी जी वाफ आहे ना ती त्या होलमधून बाहेर पडते. जे बाष्पीभवन म्हणजेच पाण्याची जी वाफ होणार आहे ना ती वरच्या प्लेटला थडकून इडलीवरती न पडता होलमधून बाहेर पडेल. त्यामुळेच इथं इडलीच्या पात्राला अशा पद्धतीचे होल दिलेले असतात. हे आत्ता सांगितलेली जी टिप्स आहे ना ते बहुतेक तर लोकांना माहीत नसते. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता यावरती झाकण ठेवायचे आणि ही इडली 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायची आहे. आपल्याला इडली ओव्हरकुक नाही करायची, फक्त 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायची आहे. इडली शिजत आहे तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊ. यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1 कप ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत ते घालून घेऊ. तसेच अर्धा कप जे फुटाणे असतात ना त्याची साल काढून घेतली आहे ते घालून घेऊ. तुम्ही याऐवजी डाळवे पण घालू शकता. 10-12 लसण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 वाटी कोथिंबीर, 1 चमचा साखर. साखर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर काहीच प्रॉब्लेम नाही. चवीनुसार मीठ, एक मोठी वाटी भरून दही. इथे मी फ्रेश दही घेतले आहे. तुम्हाला जर चटणी थोडीशी आंबूस हवी असेल तर तुम्ही आंबट दही घेतले तरी चालेल. आता इथे मी मिक्सरमधून चटणी वाटून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता चटणीला कलर तर किती सुरेख आला आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता, या पद्धतीची ठेवायची आहे. आता चटणी तयार आहे, याला तडका देऊन घेऊ. तडका देण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये जिरे घालून घेऊ.
तसेच कढीपत्त्याची पाने. आता ही फोडणी आपण चटणीवर घालून घेऊ. अशा पद्धतीने माझी चटणी पण बनवून झालेली आहे आणि याची टेस्ट इतकी भन्नाट अशी लागते ना की तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा यासोबत पण खाऊ शकता. इथे इडली पण शिजली आहे. ही इडलीच्या कुकरमधून आपण काढून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता इडलीला किती पांढरा शुभ्र असा कलर आला आहे आणि इडली टम फुगली आहे. वाव, मस्तच. आता काय करायचे, यामधून ज्यावेळेस आपण इडली पात्र खाली काढून ठेवतो ना, ते पूर्णपणे थंड करायचे आणि नंतरच त्यातील इडली काढून घ्यायच्या. आपण जर इडली काढायची घाई केली तर काय होते ना, बेसला ते चिटकले जाते किंवा मग इडली काढताना ते मध्येच तुटते. इथे मी इडली पात्र पूर्णपणे थंड करून घेतले आहे. आता यातील इडली काढून घेऊ. इडली काढताना अशा पद्धतीने सुरीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायची. इथे बघू शकता इडलीला जाळी तर किती सुरेख अशी पडली आहे आणि ही इडली खायला तर इतकी टेस्टी लागते. तुम्ही विदाऊट चटणी जरी खाल्ली ना तर याची टेस्ट भन्नाट लागणार आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या इडल्या पण काढून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ह्या इडली पात्राला पीठ जास्त चिटकले पण नाही, याचा अर्थ आपली इडली व्यवस्थित अशी शिजली पण आहे. याच पद्धतीने राहिलेले पण इडल्या मी काढून घेते. आता यातील एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. इडली अगदी स्पंजी झाली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आतून त्याला जाळी तर किती सुरेख पडली आहे. Wow, perfect. इडलीसोबत आज मी तुम्हाला ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची याची पण रेसिपी सांगितली आहे आणि सांबरची रेसिपी मी अगोदरच पोस्ट केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आजची ही खूप साऱ्या टिप्स सहित रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.